कोल्हापूर जिल्हास्तरीय खरीप हंगामा आढावा बैठक नुकतीच पार पडली. कोल्हापूरच्या शासकीय विश्रामगृहातील शाहू सभागृहात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीत खरीप हंगामासाठी लागणारं बियाणं, खतं, कीटकनाशकं पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलं.
पावसाच्या अंदाजाकडे लक्ष देत प्रशासन आणि शेतकरी खरीपाच्या तयारीला लागलेत. कोल्हापूर जिल्ह्यातील भात, ज्वारी, भुईमूग आणि सोयाबीन या पिकांमध्ये बियाणं बदलाचं प्रमाण वाढवण्याचं नियोजन देखील केलं जात आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच म्हणजे पंचवीस मे ते आठ जून या कालावधीत उन्नत शेती समृद्ध शेतकरी हे अभियान राबवण्यात येणार आहे.
या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून माहिती करणे हा एक प्रमुख उद्देश ठेवण्यात आलेला आहे. जास्त प्रमाणामध्ये आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून पंचवीस मे ते आठ जून या कालावधीमध्ये गावनिहाय सविस्तर आराखडा तयार करून शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
पंधरा एप्रिल दोन हजार सतरा अखेर आठ हजार तीनशे नव्वद मेट्रिक टन खतांचा पुरवठा करण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. कंपनी स्तरावर कोल्हापूर जिल्ह्यासाठी एकोणीस हजार सातशे नऊ मेट्रिक टन खतसाठा शिल्लक आहे. कृषी निविष्ठांचे गुणनियंत्रणही प्रभावीपणे करण्यात येईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला.
आपल्या जवळजवळ एकतीस हजार दोनशे पन्नास क्विंटलचं बियाण्याचं नियोजन आहे. एक लाख एक्कावन्न हजार मेट्रिक टनाचं खताचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर चौदा भरारी पथकं स्थापन करून बियाणे, खते, कीटकनाशके यांचं सॅम्पलिंग करण्याचं सुद्धा दुप्पट नियोजन केलेलं असून गुणवत्ता ठेवून हा खरीप हंगाम यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न कर केले जात आहेत. त्याचबरोबर परंपरागत शेती अंतर्गत सेंद्रिय शेतीचा सुद्धा अंतर्भाव ह्याच्यामध्ये केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून पन्नास एकराचे गट स्थापन करून त्याला सगळं प्रशिक्षण आणि प्रमाणीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केले जाणार आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यासाठी दोन हजार सतरा आणि अठरामध्ये दोन हजार एकशे चौसष्ट कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट आहे. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत जिल्ह्यात यावर्षी अठरा गावांची निवड करण्यात आली. त्याचं नियोजनही जोरात सुरू आहे. कमी खर्चाच्या तंत्रज्ञानाचा अवलंब करायचा आणि उत्पादनात वाढ करायची असं लक्ष्य यावेळी ठेवण्यात आलंय. चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Kolhapur.